नमस्कार, लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ओबीसी. आज नागपंचमीचा भव्य दिव्य मुहूर्तावर राजा भर्तृहरीनाथ हरगुळ, राजा भर्तृहरीनाथ नाथा नऊ नाथापैकी एक नाथ आहे, तरी आज जत्रा खूप मोठी उत्सवानं भरत आहे. या दर्शनासाठी मराठवाड्यातून आठ जिल्हे भाविक कमीत कमी दोन लाख संख्या व भाविक येतात आणि आपल्या मन्नत घेऊन येतात आणि राजा भर्तृहरीनाथ भक्ताच्या मनोकामना पूर्ण करतात.
सिद्धः।
कमीत कमी आज नारळ दोन लाख फुटतात या मंदिरामध्ये. मंदिर ग्रामीणमध्ये आहे आणि स्वयंभू आहे. उज्जैनमधून राजा भर्तृहरीनाथ गंगाखेड इथं आले, गंगाखेड इथून हरगुळ इथं स्थलांतर झाले आणि तिथंच आज त्यांचे भव्य दिव्य यात्रा वा वारुळ आहे आणि वारुळामध्ये आज भव्य देवता सर्व भाविकाला दर्शन देतात. आठ जिल्ह्यातून लोक मोठ्या उत्साहाने या दर्शनासाठी येतात. सर्व नियमाचे अगदी पालन करून पोलीस प्रशासन याच्यावर पूर्ण
मच्छिन्द्र आद्यः चौरङ्गी रेवाणक भर्तहरि संज्ञां भूम्यां बभूव नवनाथ सिद्धः।
वास ठेवून कुठलीच दंगल फिंगल न होता मोठी उत्साहाने दर्शन घेऊन लोक आज नागदेवाच्या दर्शनाला घेऊन आज लाईक करा, पुढं शेअर करा.
गोरक्ष जालिन्दर चर्पटाश्च अडभङ्ग कानीप मच्छि।
नमस्कार, लाईक करा.